नमस्कार मित्रांनो, Learning With Aaradhya चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत गुरुपौर्णिमा या विषयावर अतिशय सुंदर मराठी कविता. चला तर मग पाहूयात. गुरुपौर्णिमा. किती गाऊ गुरूंचे गुणगान, कार्य तुमचे चंदना समान. किती गाऊ गुरूंचे गुणगान, कार्य तुमचे चंदना समान. तुमच्यामुळे मज प्राप्त झाले शैक्षणिक ज्ञान, याच ज्ञानाच्या आधारे जगण्याची वाढली शान. तुमच्यामुळे मज प्राप्त झाले शैक्षणिक ज्ञान, याच ज्ञानाच्या आधारे जगण्याची वाढली शान. आज गुरुपौर्णिमेनिमित्त एकच सांगणं, माझे तुम्ही गुरु याचा मला अभिमान. आज गुरुपौर्णिमेनिमित्त एकच सांगणं, माझे तुम्ही गुरु याचा मला अभिमान. तुमचे आशीर्वाद सोबत राहो हे मागणं, तुमच्या चरणी राहीन मी सदैव कृतज्ञ. तुमचे आशीर्वाद सोबत राहो हे मागणं, तुमच्या चरणी राहीन मी सदैव कृतज्ञ. काव्यरूपात श्रीफळ पुष्प करते अर्पण, तुम्हास माझे त्रिवार वंदन, त्रिवार वंदन. काव्यरूपात श्रीफळ पुष्प करते अर्पण, तुम्हास माझे त्रिवार वंदन, त्रिवार वंदन. धन्यवाद. अशाच प्रकारचे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा.